वेळात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. भावेश भिंडेची मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव पाहायला मिळते. घाटकोपर होर्डिंग प्रकरणामध्ये भिंडे मुख्य आरोपी आहे. अटक बेकायदेशीर असल्याची भिंडेची तक्रार आहे आणि तशी याचिकाही दाखल केली आहे. उच्च न्यायालयात भिंडे जमिनीची जामिनाची मागणी करताना पाहायला मिळतोय. तर मुंबईतल्या घाटकोपर परिसरात होर्डिंग कोसळल्याप्रकरणी अटक करण्यात आलेला प्रमुख आरोपी भावेश भिंडेनं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेऊन रीट पिटिशन दाखल केली आहे. यात भिंडे यांना आपली अटक ही बेकायदेशीर ठरवून जामीन मागितलाय. आपल्या विरुद्ध दाखल करण्यात आलेला एफ आय आर रद्द करण्याची सुद्धा विनंती त्यांनी केली आहे. तर भिंडे यांनी आपल्या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे की तेरा मे रोजी घडलेली दुर्घटना, ज्यात सतरा लोकांचा मृत्यू झाला आणि चौऱ्याहत्तर जण जखमी झाले, ही नैसर्गिक आपत्ती होती आणि त्यासाठी त्यांना जबाबदार धरलं जाऊ नये. त्याबरोबरच आपले दावे सिद्ध करण्यासाठी वाऱ्याचा वेग मोजणाऱ्या ब्युफोर्ट स्केलचा सुद्धा उल्लेख या याचिकेमध्ये करण्यात आलाय. यातली अधिक माहिती आपण घेणार आहोत. जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, आता ही रीट पिटिशन दाखल करण्यात आली आहे भावेश भिंडेकडनं, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, घाटकोपर होर्डिंग प्रकरणामधील मुख्य आरोपी भावेश भिंडे याने आपली अटक बेकायदेशीर आहे असा दावा एका रिट पिटिशनद्वारे मुंबई उच्च न्यायालयामध्ये केला आहे. त्या रिट पिटिशनमध्ये त्याने म्हटलं आहे की माझी अटक बेकायदेशीर आहे, कारण का तेरा मे रोजी घाटकोपर मधलं जे होर्डिंग पडलं छेडा छेडानगर मधलं, ते पूर्णपणे नैसर्गिक ती एक आपत्ती होती आणि ते देवाचं कृत्य होतं, त्यामुळे त्याला मला जबाबदार धरणं शक्य नाही असा उल्लेख त्याने याचिकामध्ये केला आहे. जर आपण पाहिलं तर मग इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेडचे ते खरं तर मालक आहेत आणि ते बेकायदेशीरपणे त्यांनी ते होर्डिंग तिथे लावलं होतं, या बेसिसवरती त्याला अटक केली गेली होती. मात्र ते होर्डिंग पडलं, त्यामध्ये जो सतरा जणांचा मृत्यू झाला त्यामध्ये माझा हात नाही असं या याचिकेमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. या याचिकेवर आता नेमकं उच्च न्यायालय कशा प्रकारे उत्तर देत आहे, भावेश भिंडे याची अटक कायम ठेवतंय का की त्याला जामीन देत आहे, हे पाहणं महत्वाचं राहणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र भावेश भिंडेनं हे मोठं धाडसच केलेलं आहे, इतकी दुर्घटना मोठी घडूनही आणि त्याच्या विरोधात एवढं मोठं आरोपपत्र दाखल झाल्यानंतरही ही दुर्घटना जी आहे ती नैसर्गिक असल्याचा दावा केलाय.